तर आरक्षणासंदर्भात आयोजित बैठकीवर बहिष्कार घालून विरोधकांनी आपली राजकीय जात दाखवली असा गंभीर आरोप आज उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केला. सह्याद्री अतिथीगृहावर आरक्षणासंदर्भात एक सर्वपक्षीय बैठक आयोजित करण्यात आली होती, पण या बैठकीला महाविकास आघाडीच्या घटक पक्षांनी दांडी मारली आणि विधान परिषद निवडणुकीसंदर्भात विजय वडेट्टीवारांच्या निवासस्थानी बैठक घेतली. विरोधकांना महाराष्ट्र पेटता ठेवून त्यावर आपली राजकीय पोळी भाजायची आहे असा आरोप फडणवीसांनी विरोधी पक्षांवर केला. बैठकीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, खासदार सुनील तटकरे, मंत्री छगन भुजबळ सह्याद्री अतिथीगृहावर उपस्थित होते. याशिवाय प्रकाश आंबेडकर, सुरेश खाडे, मंत्री चंद्रकांत पाटील आणि अतुल सावे हे सुद्धा बैठकीला उपस्थित होते. बैठकीत बोलताना प्रत्येक पक्षानं त्यांची आरक्षणाविषयीची भूमिका लेखी स्वरूपात सरकारनं मागवावी असं प्रकाश आंबेडकरांनी सुचवल्याची माहिती फडणवीसांनी दिली. सदाभाऊ खोत, प्रवीण दरेकर, गोपीचंद पडळकर, प्रकाश शेंडगे देखील बैठकीसाठी उपस्थित होते आणि या बैठकीसाठी राज्यातील विविध राजकीय पक्षातील नेत्यांना आणि संघटनांना निमंत्रण देण्यात आलं होतं. सोबतच सगळे सोयऱ्यांचा शासन निर्णय काढू नये असा सूर ओबीसी नेत्यांनी आळवल्याचं कळतंय.
मराठा समाजाच्या प्रश्नावर बोलायला त्यांना वेळ नाही. मात्र वडेट्टीवारांच्या घरी बसून ते निवडणुकीची बैठक करतात, त्याच्याकरता त्यांना वेळ आहे. त्यामुळे एक प्रकारे आपली राजकीय जात कुठली हेच दाखवण्याचा प्रयत्न ते करतायत. ही अतिशय गंभीर बाब आहे की ज्यावेळी महाराष्ट्रामध्ये समाजा समाजामध्ये तेढ निर्माण झालेला आहे, ज्यावेळी वेगवेगळे समाज एकमेकासमोर उभे आहेत, त्यावेळी सर्व पक्षाच्या नेत्यांनी एकत्रित येऊन मार्ग शोधले पाहिजेत. अशा प्रकारची एक परंपरा असताना केवळ राजकीय फायद्याकरता दोन्ही समाजामध्ये खोटं बोलायचं आणि आपली राजकीय पोळी भाजायची अशा प्रकारच्या मानसिकतेतून विरोधी पक्षाने आज या बैठकीवर बहिष्कार घातला.
ज्यावेळेस काही प्रकरणं अंगलट आले की विरोधकांच्या नावाने चिठ्ठी फाडायची, हा तो धंदा आहे. तुम्ही जे काही आश्वासन दिलं, तुम्ही बैठका घेतल्यात, त्या संदर्भात काय चर्चा झाली, तुम्ही काय त्यांना आश्वासन दिलं होतं, कशाच्या भरोश्यावर ते आंदोलन स्थगित केलं होतं, याची माहिती आम्हाला नको. वेळेवर देणार तुम्ही आणि सर्वांना बोलवून घेणार. अरे तुम्ही विरोधी पक्ष म्हणून प्रमुख तीन राज्यात प्रमुख सहा सात पक्ष आहेत, त्या सहा सात पक्षाच्या लोकांची मुख्य लोकांची बैठक घ्यायला पाहिजे होती, ते सांगायला पाहिजे होतं. तुम्ही एका बाजूला मुख्यमंत्री आश्वासन देत होते, दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्री आश्वासन देत होते, मग आम्हाला काही माहीतच नाही.
आणि त्यावर आमच्याशी कुठली गोष्ट शेअरच केली नाही, चर्चाही केली नाही, तर आम्ही दुतोंडी कसे? दुतोंडी हे आहेत. म्हणजे आज आम्हाला जाऊन आपलं पाप जे काही करून ठेवलं आहे, फसगत केली आहे दोनही समाजाची, ते पापाची पावती आमच्या नावानं फाडायचा प्रयत्न होता.